नमस्कार, आज मी बटाट्याची आमटी बनवते. काजूगर घालून, टमाटा काजूगर घालून मालवणी पद्धतीने आमटी बनवते. त्यासाठी लागणारं साहित्य हे बटाटे कापलेले आहे, चांगली धुवून घेतली आहे. ही एक काजूगर, एक वाटी खोबरा, दोन कांदे, ही लसूण आणि हे आलं. बघा, ही लसूण त्यासाठी आणि हे आलं आणि हा टोमॅटो, एवढं घालून मी ही आमटी बनवणार आहे. चला तुम्हाला दाखवते कशी बनवते ती. आता मी पहिला टमाटर टाकून तो फ्राय करून घेणार आहे. आता मी गॅस पेटवते. आता हा टमाटा मी गरम करून घेणार आहे छानपैकी. त्याला हे एक पळी तेल घातलं आणि छानपैकी तो परतून घेणार आहे. हे बघा, आता कसं छानपैकी टमाटा नरम होऊन आला. आता आम्ही काढून घेणार आहे. आणि आता मी कांदा भाजायला घेणार आहे. कांदा, लसूण आणि आलं एकत्र गरम करणार आहे.
हे छानपैकी परत भाजून घेणार आहे. त्याला पण तेल एक पळी घातलंय. हे बघा, हा कांदा आता मी छान परतून घेणार आहे लालसर होईपर्यंत. ह्याच्यातच आलं आणि लसूण भाजायला घेतली आहे. असं हे मालवणी पद्धतीचं वाटण असतं. आता हा कांदा बघा छानपैकी परतून झालेला आहे. आता त्याच्यात मी खोबरं टाकणार आहे भाजायला. आणि हे आता छान परतून घेणार आहे एकत्र. कांद्याला तेल टाकलं होतं ना एक पळी, आता काय तेलाची गरज नाही आहे. आता हे मंद आचेवर खोबरं चांगलं परतून घ्यायचं. हे वाटण आहे, ह्या वाटणालाच चव असते. मालवणी लोक असं करतात म्हणून छान होतं त्यांच्या घरी हे बनवले. कुठलाही पदार्थ जरी बनवला ना तरी खमंगच होतो. हे बघा छान असं परतून झालेलं आहे. हे बघा खोबरं असं भाजून घेतलं. कोकणात नारळ वेळ असतात, छानपैकी बनवतात जेवण कधी पण. ना भाजलेला हा पण वाटायला घेणार आहे मी हे वाटणासाठी. त्यासाठी हे वाटण करताना पण हा एक चमचा मसाला वरून टाकायचा वाटताना, मग छान होतं, त्याचं स्वाद लागतो तिखटपणाचा आतमध्ये. नंतर मी फोडणी देणारच आहे, पण तोपर्यंत हे मसाला टाकून घेतला. हळद टाकणार आहे. हे बघा जास्त हळद नसते मसाल्यात, जास्त हळद असते, त्यामुळे थोडीच हळद पाव चमचा त्याच्यात टाकायची आणि वाटण करायचं आहे.
हे सगळं मिक्स झालं की वाटण करणार आणि मी बटाटे फोडणीला देणार आहे. त्याच्यात तेल टाकते. तेल टाकलं, दोन अडीच चमचे झालं हे तेल. आता मी पहिला आता हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात मी तेजपत्त्याची पानं टाकते, कारण ही तेजपत्त्याची तुम्हाला वाटतात हिरवी पानं तर काय ह्याने स्वाद चांगला येतो, म्हणून आमच्या घरी आहे तेजपत्त्याचं झाड, त्याचीच काढून आणली. तेजपत्ता आहे, कढीपत्ता ताजा घालते मी, त्याने स्वाद चांगला येतो. ते सुकलेल्या पानांचं काही एवढं हे होत नाही, त्या ताज्या पानांचा चांगला स्वाद येतो, म्हणून ही ताजी पानं टाकते मी तेजपत्त्याची. आता मी कापून टाकली आहे, ती टाकल्याने नाही होत, थोडीशी करून टाकली छान लागतात. आता हा त्यासाठी कढीपत्ता, कढीपत्ता टाकला. आता मी दालचिनी टाकणार आहे. ही दालचिनी आहे, दालचिनी टाकून घेतली. ही लवंग आहेत आणि काळं मिरी आहे, सात आठ आहे काळं मिरी घेतली आहे. हे परतून झाल्यावर चांगला कांदा टाकणार आहे. कांदा टाकला आहे चांगला. आता हे करून घेतलंय, जसं परतून थोडंसं पाणी टाकलंय बघा शिजायसाठी, आणि वरून पण हे असं पाणी ठेवून देणार आहे आणि वाटण झाल्यावर नंतर ते लावणार आहे. मगाशी जे भाजून घेतलं होतं ना त्याचं आता हे छानपैकी वाटण करून घेतलंय. हे बघा, आता मी हे त्याच्यात टाकणार आहे.
हे आता काढून घेणार आहे. हे छान शिजून आलंय. आता ते वाटण मी ह्याला लावणार आहे. हे बघा, मस्त बटाटे काजूगर सगळं कसं मिक्स होऊन एकदम छान झालेलं आहे. आता मी ह्याला हे वाटण लावणार आहे. थोडा गॅस आता मोठा करते. तर ह्याला चांगली उकळी आलेली आहे. हे बनवून झालेलं आहे. हे बघा, आता ह्याला चवीपुरतं मीठ टाकणार आहे. हे चवीपुरतं मीठ टाकणार आहे. हे बघा, आता बघा हे आता छानपैकी उकळी आली आहे. हे बघा, त्याच्यात छान ते काजूगर पण शिजून आले, बटाटे पण छान शिजली आहे आणि बटाटे आणि काजूगरची टमाटा घालून छानपैकी आमटी बनलेली आहे. आता आम्ही गॅस बंद करते. बटाट्याची आमटी केलेली आहे, टमाटा बटाटा घालून आणि काजूगर घालून. हे जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा.